नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 1 फेब्रुवारी 2024. आजपासून फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या महिन्याचा पहिलाच दिवस आज आहे. तर या फेब्रुवारी महिन्यामध्ये या काही राशी आहेत, तर या राशीच्या लोकांच्या सुख सौभाग्यामध्ये वाढ होणार आहे. गजलक्ष्मी योग जो आहे तर तो तयार होणार आहे आणि शुक्र गुरुच्या युतीमुळे या लोकांना अफाट संपत्ती प्राप्त होणार आहे. या अशा काही राशी आहेत तर यांच्या जीवनातील खडतर जो प्रवास आहे तर तो संपणार आहे आणि जीवनामध्ये त्यांच्या सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहे. तर अशा कोणत्या राशी आहे हे तुम्हाला आज त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रात गजलक्ष्मी राजयोग हा अत्यंत शुभ मानला जातो. हा शुभ योग दोन ग्रहांच्या संयोगामुळे तयार होतो आणि सुमारे 12 वर्षानंतर मेष राशीत शुक्र आणि गुरुचा संयोग होणार आहे. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये गजलक्ष्मी राजयोगाचा प्रभाव खूप शुभ असतो. या योगाचे आगमन अनेक राशींसाठी भाग्यवान काळ आणणार आहे. मेष राशीमध्ये गुरु आणि शुक्र यांच्या संयोगानंतर हा योग तयार होतो. मेष राशीच्या लोकांसाठी हा योग खूप फलदायी ठरू शकतो. या योगाच्या चांगल्या प्रभावाने तुमचे नशीब उजळू शकते. या काळात तुम्हाला तुमच्या जीवनातील विविध क्षेत्रामध्ये यश आणि समृद्धी मिळू शकते. तुमचा सन्मान हा वाढू शकतो. व्यवसायात फायदा होऊ शकतो. करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभही मिळू शकतो. यावेळी बृहस्पती आपल्या राशीच्या मीन राशीत स्थित आहे. तेथे 24 एप्रिलला शुक्राचे आगमन होणार आहे आणि अशा स्थितीत 24 एप्रिलपासून शुक्र आणि गुरुचा संयोग मेष राशीमध्ये सुरू होईल. या महत्त्वाच्या संयोगाने तयार झालेला गजलक्ष्मी राजयोग काही राशींसाठी खूप शुभ असेल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. गुरु आणि शुक्र यांच्या संयोगामुळे मिथुन राशीच्या लोकांना खूप शुभ परिणाम मिळतील. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. तुमच्या करिअरमध्येही तुम्हाला मोठे यश मिळेल. तुमची प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होतील. मिथुन राशीचे लोक पूर्ण समर्पणाने काम करतील. तुमची मेहनत आणि उत्साह पाहून तुमचा बॉस तुमच्यावर काही मोठा जबाबदारी सोपवू शकतो. या काळात तुमचे लव्ह लाईफ चांगले असेल. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. यानंतर पुढची रास आहे कर्क रास.
गजलक्ष्मी राजयोग हा कर्क राशीच्या लोकांसाठी सौभाग्य वाढवेल. या राशीच्या लोकांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. या राशीचे काही लोक आपली नवीन कामे सुरू करू शकतात. कर्क राशीच्या लोकांना या राजयोगामुळे अनुकूल परिणाम मिळतील. तुमचे प्रेम जीवन अद्भुत असेल. जोडीदारासोबत आनंददायी वेळ घालवाल. तुमच्या कामाच्या आणि वागणुकीच्या समाजात तुमचा सन्मान वाढेल. 2024मध्ये गजलक्ष्मी राजयोगामुळे कर्क राशीच्या लोकांचे संवाद कौशल्य प्रभावी होईल. वैयक्तिक जीवनासोबतच तुम्ही व्यावसायिक जीवनातही चांगली कामगिरी कराल आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळवण्याची शक्यता आहे. कोणत्याही गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल आणि तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल. तुमच्या भावंडासोबत तुमचे चांगले संबंध राहतील आणि तुम्ही एकमेकांना मदत करण्यासाठी नेहमी तयार राहशाल. 2024 हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनुकूल असेल आणि ते शैक्षणिक क्षेत्रात चांगली कामगिरी करतील. जे लोक सरकारी नोकरीची तयारी करत आहेत त्यांना यावर्षी चांगली बातमी मिळणार आहे. जे लोक प्रेम जीवनात आहेत त्यांना 2024मध्ये त्यांच्या नात्याचे लग्नात रूपांतर करण्याचा विचार करतील आणि ते यशस्वी देखील होतील. यानंतर पुढली रास आहे सिंह रास. 2024मध्ये गजलक्ष्मी राजयोगामुळे 2024मध्ये उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. 2024च्या सुरुवातीला जर काही अडचण येत असेल तर ती देखील दूर होईल आणि गजलक्ष्मी राजयोग तुमचे नशीब बदलेल. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असेल तर नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या काही महिन्यात तुम्हाला एखाद्या चांगल्या पॅकेजसह इतर कंपनीकडून कॉल येऊ शकतात आणि तुमच्या करिअरमध्ये तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल. सामाजिक आणि धार्मिक कार्य केल्याने तुमचा मान सन्मान लक्षणीय वाढेल. नवीन वर्षात बचत करण्यास तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमच्या बँक बॅलन्समध्येही चांगली वाढ होईल. बृहस्पतीच्या कृपेने तुमचे आई-वडिलांसोबत संबंध चांगले राहतील आणि त्यांची सेवा करण्याची संधीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. यानंतर पुढची रास आहे तुळ रास. तर वर्ष 2024मध्ये तुळ राशीच्या लोकांना गजलक्ष्मी राजयोगामुळे प्रत्येक पावलावर कोणाची तरी साथ मिळेल आणि ते योग्य निर्णय घेऊन योग्य दिशेने वाटचाल करत राहतील. घरातील वातावरण आनंदाने भरलेले असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत काही समस्या सुरू असतील तर त्यातून तुम्हाला चांगली आराम मिळेल. पालक आपल्या मुलांसोबत आनंदी राहतील आणि तुमचे भावंडांसोबतचे संबंधही चांगले राहतील. तुम्ही धार्मिक आणि सामाजिक कार्यात भाग घ्याल तर कुटुंबातील सदस्यांचे लग्न देखील निश्चित होऊ शकते.
जर या राशीचे लोक दीर्घकाळापर्यंत कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेत बसण्याचा विचार करत असतील तर तुम्हाला परीक्षेत उत्कृष्ट परिणामसुद्धा मिळणार आहे. यानंतर पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांचा आत्मविश्वास 2024मध्ये दुप्पट होईल आणि उत्पन्नाच्या स्तोत्रामध्ये वाढ झाल्यामुळे आर्थिक परिस्थिती देखील मजबूत होईल. आत्तापर्यंत ज्या कामांमध्ये तुम्हाला अडथळे येत होते ती नवीन वर्षात पूर्ण होताना दिसत आहे. 2024मध्ये वर्ष व्यावसायिकांसाठी खूप फायदेशीर असणार आहे. व्यावसायिकांसाठी नवीन करार होण्याची शक्यता आहे आणि मोठा नफा होण्याची शक्यता आहे आणि मोठा नफा मिळण्याची शुभ शक्यता आहे. नवीन वर्षात तुम्हाला काही खास लोक भेटू शकतात जे तुम्हाला वर्षभर मदत करतील आणि तुमचे कामेही सहज पूर्ण होतील. तुम्ही वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन राखून काम कराल आणि तुमचे आरोग्यही चांगले राहील. यानंतर पुढची रास आहे मीन रास. गजलक्ष्मी राजयोगामुळे मीन राशीच्या लोकांसाठी 2024 हे वर्ष आनंदाने जाणार आहे. या राशीच्या नोकरदारांना चांगली वेतन वाढ मिळेल आणि त्यांचा पगारही वाढेल. नवीन वर्षात नवीन घर, मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे आणि गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल, ज्यामुळे आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. कौटुंबिक वातावरण चांगले राहील आणि आपुलकी प्रेम मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद राहील आणि नवविवाहित लोकांच्या घरी विशेष पाहुणे येण्याची शक्यता आहे. तर या ज्या राशी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत या राशींचे भविष्य खरोखर 1 फेब्रुवारीपासून बदलणार आहे. यांच्या आयुष्यामध्ये राजयोग हा येणार आहे. त्यामुळे तुमचेही रास यामध्ये असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.